श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी बहीण भावाच्या नात्यासाठी पवित्र मानला जाणारा सण म्हणजेच रक्षाबंधनाची माहिती घेऊन आलो आहोत. चला तर सुरू करूया. 2025 मधील रक्षाबंधन शनिवारी 9 ऑगस्ट रोजी साजरं करण्यात येईल. राखी बांधण्याची योग्य वेळ म्हणजेच शुभ मुहूर्त सकाळी 10:58 पासून दुपारी 1 वाजून 38 मिनिटापर्यंत. भद्राकाल या वेळात राखी बांधणे टाळले जाते. भद्राकाल सकाळी 5:45 ते 10:58 या वेळेत असेल. भद्राकाळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ व महत्त्व. रक्षा अधिक बंधन याचा अर्थ असा आहे संरक्षणाचे बंधन. एक असा पवित्र नात्याचा धागा जिथे बहीण भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची, सुखसमृद्धीची प्रार्थना करते आणि भाऊ तिचं आयुष्यभर रक्षण करण्याचं वचन देतो. या सणाची धार्मिक पार्श्वभूमी म्हणजे वामन अवताराच्या काळात इंद्राची पत्नी सचीदेवीने इंद्राच्या हातात रक्षासूत्र बांधले होते आणि तो युद्धात विजयी झाला. दुसरं कारण म्हणजे द्रौपदीने श्रीकृष्णाला राखी बांधली होती आणि श्रीकृष्णाने तिच्या प्रत्येक संकटात तिची साथ दिली होती. आजच्या काळात फक्त सख्खे भाऊ बहीणच नाही, तर चुलत, मैत्रीण, दत्तक किंवा बंधुत्वाच्या नात्याने जोडलेले कोणीही रक्षाबंधन साजरे करतात. आजकाल सैनिक, समाजरक्षक आणि समाज बांधिलकी जाणणाऱ्या व्यक्तींना राखी बांधण्याची प्रथा वाढते आहे. याच रक्षाबंधन सणावर आधारित एक भावनिक बहीण भावाची कथा, शेवटची राखी. सई आणि आर्यन हे दोघं लहानपणापासून जड नात्याने जोडलेले. आई वडील सतत नोकरीच्या निमित्ताने फिरायचे, पण या दोघांचं नातं मात्र घट्ट होतं. आर्यन सईसाठी कायम ढाल बनून उभा राहायचा. तिच्या लहानशा डोळ्यात अश्रू येण्याआधी तो समजून जायचा. 2025च्या रक्षाबंधनाला सई पहिल्यांदाच पुण्याला तिच्या नोकरीसाठी राहायला गेली होती. आर्यन सैन्यात भरती झाला होता आणि सध्या सीमारेषेवर तैनात होता. दोघेही पहिल्यांदाच दूर होते. सईने त्याला राखी पाठवली, त्यासोबतच एक चिठ्ठी. तू दूर आहेस, पण तुझं अस्तित्व माझ्या प्रत्येक क्षणात आहे. यंदा येतो तुझ्या हातात. राखी स्वतः बांधू शकत नाही, पण प्रत्येक थेंबात तुला माझं प्रेम भेटेल. परत ये भाऊ, फक्त राखीसाठी नव्हे, माझ्यासाठी. आर्यनने ती राखी सीमारेषेवरच हातात बांधली. त्या दिवशी मोठा हल्ला झाला. आर्यनने अनेक जवानांचे प्राण वाचवले, पण तो गंभीर जखमी झाला. रुग्णालयात जेव्हा त्याला सईने भेट दिली, तेव्हा त्याच्या हातात अजूनही ती राखी होती. ती रक्ताने ओथंबलेली होती, पण चेहऱ्यावर समाधान होता. राखीचं वचन पाळत सई, तुझं रक्षण केलं, देश म्हणजे तूच आहेस. त्या दिवशी सईने पुन्हा एकदा त्याच्या कपाळावर हात ठेवून म्हटलं, तू फक्त भाऊ नाहीस, तू देव आहेस माझ्यासाठी. रक्षाबंधन साजरं करताना काही खास गोष्टी करा. बहीण भावाच्या मनात असलेली प्रत्येक गोष्ट बोलून दाखवा. घरच्या वृद्ध सदस्यांच्या आशीर्वादाने रक्षाबंधन साजरे करा. घरातल्या लहान मुलांनाही याच परंपरेची ओळख करून द्या. सैनिक, अनाथ किंवा समाजसेवक यांना राखी पाठवून आपल्या नात्याचं वर्तुळ मोठं करा. या सगळ्या माहितीवर शेवटी एक सुंदर संदेश. राखी म्हणजे फक्त धागा नाही, ती प्रेमाची, आस्था आणि विश्वासाची गाठ आहे, जी काळ, वेळ आणि अंतर ओलांडून मन जोडते. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.